नमस्कार, सुप्रभात. NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी. गणेशोत्सव अवघ्या पाच दिवसांवरती आलाय. कोकणवासीय गावी जाण्यासाठी सज्ज झालेत आणि गणरायाच्या आगमनाची तयारी सुद्धा झाली आहे. मात्र कोकणवासियांच्या समोर विघ्न आलंय ते एसटी संपाचं. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिली आहे. आजपासून एसटी कर्मचारी संपावरती जाणार आहेत. एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं या प्रमुख मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. वीस ऑगस्टला विविध मागण्यांसाठी सरकारसोबत कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधींची बैठकही झाली, मात्र त्यात तोडगा काही निघू शकला नाही. त्यामुळे आजपासून एसटीची चाकही थांबणार आहेत, त्यामुळेच कोकणवासियांची वाटही अडणार आहे. दोन वेळा बैठका होऊनही त्यावरती तोडगा निघू शकलेला नाहीये.
एस टी कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं करण्यासाठी एस टी महामंडळातील सगळ्या प्रमुख संघटना एकत्रितरित्या कृती समिती करून आम्ही मुख्यमंत्री महोदयांना आंदोलनाची नोटीस नऊ ऑगस्टची दिलेली होती. सात ऑगस्टला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आमच्यावर बैठक घेतली आणि वीस तारखेला निर्णायक बैठक घेऊन त्या ठिकाणी एस टी कामगारांच्या वेतनाचा प्रश्न सोडू अशा प्रकारचं अभिवचन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं असताना वीस तारीख उलटून अद्यापर्यंत एस टी कामगारांची बैठक लागलेली नाही आणि त्यामुळे राज्यातलं संपूर्ण एस टी कामगार हे प्रचंड प्रक्षोभक झालेले आहेत.
ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघतोय एसटी कर्मचाऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं ही त्यांची प्रमुख मागणी आहे. तर दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी मिळावी, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे घरभाडं, भत्ता, वार्षिक वेतनवाढ मिळावी ही देखील मागणी आहे. तर अठ्ठावन्न महिन्यांच्या कालावधीची वार्षिक वेतनवाढीची थकबाकी मिळावी ही देखील मागणी आहे. सत्तावन्न महिन्यांच्या कालावधीची घरभाडे भत्त्याची थकबाकी मिळावी.